नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकामध्ये नागरिकशास्त्र या विषयावर जेवढे काही प्रश्न बनतात ते सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हे तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात येतात, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 1 आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही असे विचारलंय. तर खालीलपैकी ज्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही तो देश आहे इंग्लंड. ऑप्शन क इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही आहे. तर इंग्लंडच्या संविधानाबाबत आपण थोडक्यात माहिती पाहूया. 1215 साली झालेल्या मॅग्ना कार्टा करारापासून इंग्लंडचे संविधान विकसित होत गेले. कशापासून? तर 1215 मध्ये झालेल्या मॅग्ना कार्टा करारापासून इंग्लंडचे जे संविधान आहे ते विकसित होत गेलेलं आहे. इंग्लंडच्या संविधानामध्ये काही लिखित नियमांचा समावेश असला तरीही इंग्लंडचे संविधान प्रामुख्याने अलिखित आहे. तर अशा प्रकारे इंग्लंडच्या संविधानाविषयी तुम्हाला प्रश्न विचारला जातो, कारण इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर खालीलपैकी संविधान सभेचे अध्यक्ष होते ऑप्शन ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. आता संविधान सभेविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया, कारण तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारताचे संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. ती समिती संविधान सभा म्हणून ओळखली जाते. परत एकदा पहा, भारताचे संविधान तयार करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती आणि ती समितीच म्हणजे काय, तर संविधान सभा म्हणून पुढे ओळखली जाऊ लागली. आता या संविधान सभेमध्ये एकूण 299 सदस्यांचा समावेश होता आणि त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत होते. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते विचारलेला आहे. तर खालीलपैकी संविधान सभेचे सदस्य नसलेले आहेत ऑप्शन अ महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. तर मौलाना आझाद, राजकुमारी अमृत कौर आणि हंसाबेन मेहता हे संविधान सभेचे सदस्य होते. आता आणखीन कोण कोण सदस्य होते पाहूया. तर संविधान सभेत doctor Rajendra Prasad, Pandit Jawaharlal Nehru, doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Maulana Abul Kalam Azad, Sarojini Naidu, JP Kripalani, Rajkumari Amrit Kaur, Durgabai Deshmukh आणि हंसाबेन मेहता असे अनेक मान्यवर काय होते, सदस्य होते. तर यापैकी महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर आपल्याला सर्वांना माहिती आहे मसुदा समितीचे अध्यक्ष होते ऑप्शन क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 5, मूळ संविधानात किती परिशिष्टांचा समावेश होता? तर आपलं जे मूळ संविधान आहे त्यामध्ये एकूण 8 परिशिष्टांचा समावेश होता. तर मूळ संविधानात आणखीन काय काय होतं? तर 22 भाग होते, 395 कलमे आणि 8 परिशिष्टे यांचा समावेश होता. तर याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून हे स्पष्टीकरण घेतलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो? तर आपण संविधान दिन म्हणून ऑप्शन ब 26 नोव्हेंबर हा दिवस साजरा करतो. आता याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर संपूर्ण संविधान लिहून पूर्ण झाल्यानंतर संविधान सभेने काय केलेलं आहे, त्यास मान्यता दिलेली होती व त्याचा स्वीकार आपण कधी केलेला आहे? तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधानाचा स्वीकार केलेला आहे. म्हणून आपण 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. त्याचबरोबर 26 जानेवारी 1950 पासून आपण काय केलेलं आहे, संविधानातील तरतुदीनुसार देशाचा राज्यकारभार चालवण्यास सुरुवात केलेली आहे. तर आपण संविधान स्वीकारलेलं कधी आहे? 26 नोव्हेंबर 1949ला. आणि त्या संविधानानुसार देशाचा राज्यकारभार कधी चालवण्यास सुरुवात केलेली आहे? 26 जानेवारी 1950ला. आणि आपला संविधान दिन 26 नोव्हेंबर हा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, अमेरिकेच्या संविधानामध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे? तर अमेरिकेच्या संविधानामध्ये एकूण 7 कलमांचा समावेश आहे. ऑप्शन अ बरोबर आहे या ठिकाणी. तर अमेरिका आणि इंग्लंड या दोन्हीच्या संविधानावर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, कारण इयत्ता 7वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर अमेरिकेचे संविधान इसवी सन 1789मध्ये अंमलात आलेलं आहे. ते लिखित असून त्यात केवळ 7 कलमांचा समावेश आहे. केवळ 7 कलमांचा समावेश आहे, तरीसुद्धा 225 वर्षांपेक्षा अधिक काळ लोटला असूनही आज त्याच संविधानानुसार आजही अमेरिकेचा राज्यकारभार चालवला जातो. केवळ 7 कलमांच्या आधारे अमेरिकेच्या संविधानाचा काय केला जातो, तर संविधानानुसार राज्यकारभार चालवला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8, उद्देशिका म्हणजेच प्रस्तावना ही आपल्या देशाची डॉट डॉट स्पष्ट करते. तर उद्देशिका म्हणजेच प्रस्तावना ही आपल्या देशाची ऑप्शन क उद्दिष्टे स्पष्ट करते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9, कायदा व सुव्यवस्था हा विषय खालीलपैकी कोणत्या शासनाकडे? तर कायदा आणि सुव्यवस्था हा विषय ऑप्शन अ राज्य शासनाकडे. तर आणखीन कोणकोणते राज्य शासनाकडे विषय आहेत पहा. तर आणखीन शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य आणि तुरुंग प्रशासन इत्यादी विषय कोणाकडे आहेत? तर राज्य शासनाकडे आहेत. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 10, संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाकडे सोपवली आहे? तर संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी ऑप्शन क निवडणूक आयोगाकडे सोपवलेली आहे. तर आता निवडणूक आयोगाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर आपल्या संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी एका स्वतंत्र यंत्रणेवर सोपवली आहे. ती यंत्रणा म्हणजेच निवडणूक आयोग होय. तर भारतातल्या सर्व महत्त्वाच्या निवडणुका कोण घेत असतं? तर निवडणूक आयोग घेत असतं. तर कारण कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार यामध्ये होऊ नये यासाठी निवडणुका कोण घेतं? तर निवडणूक आयोग घेतं. ऑप्शन क बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, न्यायाधीशांची नेमणूक खालीलपैकी कोणामार्फत केली जाते? तर न्यायाधीशांची नेमणूक ऑप्शन ब राष्ट्रपती करतात. तर न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने काय केलेलं आहे? न्यायमंडळ अधिकाधिक स्वतंत्र ठेवण्यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. त्यातीलच एक तरतूद म्हणजे न्यायाधीशांच्या नेमणुका शासनामार्फत न करता राष्ट्रपतीद्वारे केली जावी अशी एक तरतूद आहे. त्यामुळे न्यायाधीशांची नेमणूक ऑप्शन ब राष्ट्रपती करतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 12, परराष्ट्र व्यवहार हा खालीलपैकी कोणत्या शासनाकडे आहे? तर परराष्ट्र व्यवहार हा ऑप्शन ब केंद्र शासनाकडे आहे. तर आणखीन कोणकोणते विषय केंद्र शासनाकडे आहे बघा. केंद्र शासनाला संघ शासन असे देखील म्हटलं जातं. तर केंद्र शासनाकडे असणारे विषय आहेत संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार इत्यादी विषय कोणाकडे असतात? तर केंद्र शासनाकडे असतात. प्रश्न क्रमांक 13 पहा, एखादे राज्य परकीय नियंत्रणाखाली नसणे असा डॉट डॉट या शब्दाचा अर्थ आहे. तर एखादे राज्य परकीय नियंत्रणाखाली नसणे असा ऑप्शन ब सार्वभौम या शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 14, मिलिंदने वयाची 10 वर्षे पूर्ण केली. आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? तर मिलिंदने सध्या 10 वर्षे पूर्ण केलेले आहेत आणि आपल्या इथे मतदानाचा अधिकार 18व्या वर्षी प्राप्त होतो. तर अशा प्रकारे 10 प्लस 8 किती येणार आहे? 18. त्यामुळे ऑप्शन ब 8 वर्ष हे काय येणार आहे? आपलं उत्तर येणार आहे. मिलिंदने वयाची 10 वर्ष पूर्ण केले आहेत म्हणजे अजून त्याला 8 वर्ष पूर्ण करावी लागतात. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 15, भारतात राजा, महाराजा, रावबहादूर यासारख्या पदव्या रद्द केल्या आहेत कारण ऑप्शन ब बरोबर आहे. लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखवणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातलेली आहे, कारण यामध्ये लोकांमध्ये भेदभाव निर्माण केला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 16, भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. याचं कारण सांगायचं आहे तर भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे कारण भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ आहे. ऑप्शन क बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 17 पहा, शाळा व महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात. हे कशाचे उदाहरण आहे? तर शाळा व महाविद्यालयातील प्रवेशासंदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात, कारण हे समानतेच्या अधिकाराचे उदाहरण आहे. या ठिकाणी समानता दिसून येते. प्रश्न क्रमांक 18, अमेरिकेत संविधानाची घटनेची गरज निर्माण झाली का झाली? कारण छोटी राज्ये एकत्र येऊन नवीन देश तयार झाला, त्यामुळे अमेरिकेत संविधानाची आणि घटनेचीच गरज निर्माण झाली. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, जात, धर्म, वंश, लिंग, संपत्ती आणि सामाजिक स्थान यावर आधारित भेद न करता प्रत्येक व्यक्तीचा दर्जा समान मानणे व सत्ता, मान्यता आणि संसाधनामधील तिचा रास्त वाटा तिला प्राप्त होणे म्हणजे काय? तर याला सामाजिक न्याय असं म्हणतात. ऑप्शन क बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20, सरकारी मदत मिळणाऱ्या शाळांमध्ये कोणतेही धार्मिक शिक्षण दिले जात नाही. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, शाळा महाविद्यालयात प्रवेशासाठी स्त्रिया व दुर्बल घटकांना राखीव जागा हे कशाचं उदाहरण आहे? तर हे आहे ऑप्शन अ, समानतेचा अधिकार यामध्ये दिसून येतो. ऑप्शन अ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21, डॉट डॉट अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी नमूद केलेले नाही. तर संविधानकर्त्यांनी अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत जे नमूद केले नाही ते आहे ऑप्शन ब, कर्तव्य. कर्तव्य अमेरिकेच्या मूळ राज्यघटनेत संविधानकर्त्यांनी काय केलेले आहेत? नमूद केलेले नाही आहेत. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, नागरिक म्हणून आपण भाषण व अभिव्यक्ती करू शकतो, शांततापूर्वक एकत्र येऊन सभा घेऊ शकतो, संस्था संघटना स्थापन करू शकतो. हे कशाचे उदाहरण आहे? तर हे आहे ऑप्शन ब, स्वातंत्र्याचा हक्क याचे उदाहरण आहे. तर आपल्याला स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये नागरिक म्हणून आपल्याला भाषण करण्याचा, अभिव्यक्ती सादर करण्याचं किंवा संस्था संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य आहे. ऑप्शन ब उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 23, 14 वर्षाखालील मुलांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी आहे. हे कशाचे उदाहरण आहे? तर 14 वर्षाखालील मुलांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी आहे हे शोषणाविरुद्धचा हक्क याचे उदाहरण आहे. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 24, नागरिकांना बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण देणारा आदेश म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन ड, बंदी प्रत्यक्षीकरण. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, जनतेला निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेऊन लोकांच्या मतानुसार निर्णय घेतला जातो, यास काय म्हणतात? याला सार्वमत असं म्हटलं जातं. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 26, गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरवण्यासाठी डॉट डॉट मार्ग अवलंबिला गेला. तर गोवा महाराष्ट्राचा भाग व्हावा की वेगळा राहावा हे ठरवण्यासाठी सार्वमत हा मार्ग अवलंबला गेला होता. ऑप्शन क बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 27, कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागण्याचा न्यायालयाचा अधिकार म्हणजे काय? म्हणजे सरकारी अधिकाऱ्याला कोणत्या अधिकाराने ही कृती केली हा जो न्यायालयामार्फत विचारलेला जाब असतो, तर तो अधिकार न्यायालयाचा कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन क, अधिकार पृच्छा. ऑप्शन क बरोबर आहे. तर आणखीन कोणकोणते अधिकार आहेत बघा पहा. नागरिकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी न्यायालयाला काही विविध आदेश किंवा अधिकार दिलेले आहेत, तर ते कोणकोणते आहे पहा. पहिला आहे देहोपस्थिती, म्हणजे काय? बंदी प्रत्यक्षीकरण. तर यामध्ये काय येतं? तर बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून न्यायालय संरक्षण करू शकतं त्या व्यक्तीचं. दुसरं आहे परमादेश. परमादेशमध्ये काय येतं? तर लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश म्हणजे त्याला काय म्हटलं जातं? परमादेश म्हटलं जातं. तिसरा अधिकार आहे मनाई हुकूम किंवा प्रतिषेध. यामध्ये काय येतं? तर कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश कोण देऊ शकतं? न्यायालय देऊ शकतं. त्याच्यानंतर 4 आहे अधिकार पृच्छा. यामध्ये काय येतं? तर कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्याकडे जाब मागणारा न्यायालयाचा अधिकार म्हणजे काय? तर अधिकार पृच्छा. पाचवा आहे उत्प्रेक्षण. यामध्ये काय येतं? तर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून न्यायालय खटला दाखल करण्यासाठीचा आदेश देतं, तर याला काय म्हटलं जातं? उत्प्रेक्षण. तर अशा प्रकारचे 5 अधिकार न्यायालयाला आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता 7वीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकातील नागरिकशास्त्र या घटकावर महत्त्वाचे असे असणारे 27 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच पुढे व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.